नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण शिरूरच्या बाजारमध्ये आलेलो आहे आणि या बाजारमध्ये आपण आज जाणून घेणार आहे सर्व लहान मोठे बोकड असतील, शेळ्या असतील, पिल्ले असतील, गाभण शेळ्या असतील, या सर्वांच्या किमती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असेच बाजारचे नवीन नवीन व्हिडिओ आपणास पाहायला मिळतील. तर मित्रांनो, पहिल्या प्रथम सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणास प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. तर चला मित्रांनो, आता व्हिडिओला मी सुरुवात करत आहे. राम राम बाबा, गामन आहे का? नाही काय? काय किंमत सांगितली? 21,000. काय किंमत सांगितली यांची? दादा नमस्कार, काय किंमत सांगितली
कायची?
सगळ्यांची?
सगळ्यांची 12,000.
12,000 रुपये प्रत्येकी. पाठी आहेत ना सर्व? पहा मित्रांनो, यांची 12,000 रुपये प्रत्येकी किंमत सांगितलेली आहे. दादा आपल्या घरचे?
हो, नाही व्यापाराचे.
व्यापाराचे आहे का? देणार कशा?
11,000.
11,000. पहा, 12,000 किंमत सांगितली, 11,000 देणार आहे. हे पहा इकडं कटाईचा माल. दादा नमस्कार, काय सांगितली?
यांचं सांगायला 9 नाही.
9 9 सर्वांचं?
हा. हा हा.
सगळे 9 9. देणार कसे गिरायक आले?
8.5 ने मागा त्या दोघांना.
8.5 मागत आहेत काय? आपले घरचे?
हा कर.
अरे वा, कुठले तुम्ही?
पिंपरी कोलंदा.
काय सांगितलं शेळ्यांचं?
हो, दोन्हीचे 22,000.
हा, दोन्हींचे 22,000.
22,000 दोन्ही.
गामणी आहे का खाटे आहेत?
गाबणे.
किती दिवसाचे?
जवळ आलेले आहेत.
होय. पहा, दोन्हींचे 22,000 रुपये किंमत सांगितली. द्यायच्या केवढ्याला फायनल?
शेवटच मग 22 म्हणलं.
होय.
नाही म्हणायचं.
शेवट 22लाच द्यायचे आहे.
राम राम.
राम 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 राम.
काय सांगितले?
सांगितलं 12,000.
12,000 रुपये प्रत्येकी शेळ्यांचे. खाटे आहेत का गामणी आहेत?
खाटे खाटे.
खाटे आहे सगळ्या. देणार कशा?
देऊ 11.5.
पहा, 12,000 किंमत सांगितली, 11,500 देणार आहेत.
11.5 देऊ, 11.5.
नंबर सांगताय का?
9637.
9637.
164502.
ओके. नमस्कार भाऊ, काय सांगितली किंमत यांची? हा, चार इंची 21,000 रुपये किंमत सांगितली. देणार कसे? देणार 20,000ला. पाठी आहेत का बोकडे आहेत? राम राम शेठ, काय किंमत सांगितली? 14,000. देणार कशी? कमी जास्त होईल काहीतरी.
चालू आहे का व्हिडिओ?
हो. नमस्कार, काय सांगितलं यांचं? हा, 14,000 रुपये प्रत्येकी का एकाचे? दोन्हीचे 14,000. लय कमी सांगितले. पहा, दोन्हीचे 14,000 रुपये किंमत सांगितली. देणार केवढ्याला? देणार केवढ्याला फायनल?
13,000 रुपयाला.
13,000 रुपयाला देणार आहे. कटाईचा माल आहे. काय सांगितली किंमत? काय किंमत सांगितली यांची?
सांगितली 7,000.
7,000 रुपये प्रत्येकी किंमत सांगितली पहा यांची. आणि शेवट देणार केवढ्याला?
आता व्यापारी आहे, काय होईन इकडे तिकडे थोडंफार व्यवहाराने.
हा, म्हणजे थोडाफार कमी सरस होईल.
हा.
हो, हे जे बकरे आहे ना, बोल वाचन करणं युट्यूब पे डालने
हां,
अरे
वाले.
हे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे.
ये ना, 100-200 इकडे तिकडे होईल कमी जादा.
तर पहा, चांगले बकरे आहेत.
हे बकरे आम्ही मागितले 5,000 रुपये.
5,000 यांनी मागितलेत. आणि हे किती सांगा त्यात?
हे 7,000 सांगते.
हे 7,000 सांगा त्यात, हे 5,000 मागितलेत, म्हणजे कमी सरस होऊन हा व्यवहार होईल.
हे जामगावचे या.
वालीच खात्यात, खुराक खात्यात, खुराकावरचे कळ ते शेतकरी माल आहे.
हा, खुराकावरचे
ओ,
शेतकरी माल आहे.
ते पल्ली पेंट आहे ना, ते 60 रुपये किलो आहे दादा.
आहे ना, आहे ना, 60 रुपये किलो पेंड आहे. काय सांगितलं याचं? 12,000. तुम्ही केवढ्याला मागितलंय? होय, तरी देत नाही. काहीतरी कमी सरस करून घेऊन टाका. मालक, काय सांगितली किंमत?
याचे 8,000.
8,000 सांगितली. देणार केवढ्याला?
देऊन टाकू 7, 7.25ला.
अरे वा, 8,000 किंमत सांगितली, 7, 7.25 हजाराला देणार आहेत.
मोठं व्यापारी.
शूटिंग आहे का आमचे? घ्या ना. कशाचे काय पिक्चर पिक्चर काढताय का एखादं?
हो, काय किंमत आहे यांची?
यांची काय नाही ना, 10,500 आणि.
10,500नी किंमत सांगितली आणि देणार कसे?
काय तुम्ही म्हणता, 9.25ने, 10.25ने देऊ शेवट.
पहा, यांनी 10.5ने किंमत सांगितली, 10.25ने द्यायचे.
हा.
काय किंमत सांगितली?
8,500.
8,500नी सांगितली. देणार कसे? देणार कसे? देणार कसे फायनल?
फायनल 8,000.
8,500नी किंमत सांगितली, 8,000नी फायनल देणार आहेत. आणि पहा, चांगले पिल्ले आहेत. हो, काय सांगितली किंमत? हा, 9,000 प्रत्येकी. पहा, यांची 9,000 रुपये प्रत्येक किंमत सांगितली. चांगल्या पाठी आहेत. देणार कसे? 9,000 किंमत सांगितली, थोडंफार कमी करून ते देणार आहेत. देणार कसे?
काय ही 6,000 रुपये द्यायचे.
होय, 9,000 किंमत सांगितली, 6,000 द्यायची.
असं म्हणतो आम्ही काय पण.
बर बर बर. हा, व्हिडिओ चालू आहे ना. काय सांगितलं शेळ्यांचं?
बोकडे बोकडे.
बोकडे आहे काय? काय किंमत सांगितली?
किती? 8,000.
8,000 रुपये किंमत सांगितली काय?
घ्या मग तुम्ही. काय पण शेळीमध्ये असतील काय पण.
ओके ओके. कमी सरस करून केवढ्याला द्यायचं आहे? 8,000 किंमत सांगितली, 7,500ला त्यांना द्यायचं आहे.
सहा बकरे का सहा? सहा बकरे का सहा आहे.
घेतले का?
सगळं नरवा आहे, व्यापारी आम्ही.
व्यापारी आहे का?
आल्या बेल्याचे.
काय सांगितले?
त्यांची सांगतो 6,500.
6,500.
सगळं हा.
आणि देणार कसे?
देऊ इकडे तिकडे करून, मागं पुढं करून.
6,500 किंमत सांगितली आणि कमी सरस करून देणार आहेत.
पैसे बताव, पैसे बताव.
हा हा, विकायचे ते.
व्यापारीचा माल आहे.
10-15 राहिले दादा.
होय.
हा हा, चांगला बाजार आहे हा.
विठ्ठलची शेळी.
घेतली ना ती?
घेतलं काय?
यांचं लग्न करायचे राजा अशी टोपी.
नमस्कार, काय सांगितलं वयाचं? 22,000. कोणती जात?
ही आपली याच्यामध्ये गावरान टाईप मध्ये थोडं विठ्ठल.
मला काठेवाडीचा वाटत आहे.
हा ना.
आपला घरचा आहे का व्यापारचा आहे?
एक घरचा आहे.
होय. 22,000 सांगताय, देणार केवढ्याला?
20,000.
20,000ला देणार आहे. तुमचा नंबर सांगा.
7387447483.
शेळ्या किती घरी?
घरी 8 शेळे.
होय. पत्ता तुमचा?
सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
तर पहा, चांगला बोकड आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी नंबर सांगितलाय, त्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. काय सांगितलं शेळीचं मालक? शेळीचं काय सांगितले? 15,000 रुपये सांगितले शेळीचे. देणार केवढ्याला? तर गिरायक लागले तर कमी सरस करून देऊ म्हणतात. हीच काय किंमत सांगितली? 20,000 फायनल. कमी सरस काय नाही अजिबात होईल ना थोडंफार? आपली घरची आहे का? गामन आहे का? किती दिवसाची? 2 महिन्याची का? अरे वा, चांगली शेळी आहे बघा. किती शेळ्या आहेत घरी? नंबर सांगताय?
87 67 56 54 47.
सावकाश सांगा.
87 67 56 54 47.
तर पहा, यांची शेळी आणलेली आहे. जर मित्रांनो नाही खपली तर घरी नेणार आहे. नंबर सांगितला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला घरी सुद्धा मिळून जाईल. बाबा, काय किंमत सांगितली? शेठ, काय सांगितली किंमत? 14,000 रुपये. पहा, यांची 14,000 रुपये किंमत सांगितली. एका एकाचं का प्रत्येकी 14? कसं सगळे का एक का दोन असं? सगळे 14,000ला. अरे वा, सगळ्यांची 14,000 किंमत सांगितली. तुम्ही काय सांगितले? 16,000. कमी सरस करून नाही, आपलं काय मागायचं, तुम्ही सांगायचा आकडा. 16. पहा, चांगले पिल्ले. काय सांगितले याचे? 9,000. पहा, 9,000 पिल्लाची किंमत सांगितली. या बोकड आहे ना? द्यायचा केवढ्याला? 8.5ला द्यायचा आहे त्यांना.
त्यांचे 5.25 किंमत सांगायला आहे, पण 4.5 पर्यंत द्यायचे.
5,250 रुपये किंमत सांगायला आहे आणि 4,500 ते देणार आहेत. बोकड आहेत ना सगळे?
3 बोकडं 2 पाटी.
3 बोकड आणि 2 पाठी आहेत.
आमच्या कायम बकऱ्या असतात.
यांच्याकडे कायम बकऱ्या असतात. घरी आहेत का शेळ्या? घरी शेळ्या आहेत.
शेळ्या आमच्या.
मग नंबर सांगा तुमचा.
9975 84 59 14.
हां हां.
गाव नावरा,
तर पहा, यांच्याकडं घरी पण शेळ्या आहेत. कोणाला विक्रीसाठी पाहिजे असेल, घ्यायचे असतील तर यांच्याकडे घरी मिळतील. यांनी नंबर सांगितलेला आहे. तुमचा पत्ता काय आहे?
मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
नावरी.
नमस्कार, काय सांगितली किंमत यांची?
तुमच्या सांगायला 5 नाही.
सरसकट पाचनी देणार कसे? बघा सगळे बोकड आहेत आणि कटाईचा माल आहे सगळा हा.
पाळायला पण जमतो, पाळायला पण जमतो.
पाळायला पण जातो. कोणती जाती?
आपल्या गावावरूनच उस्मानाबादी.
गावरानच का? उस्मानाबादी गावरान आहे बघा. आणि सगळे बोकड आहेत. किती नग आहे दादा?
25 नगर.
25 नग आहे आणि सगळे विक्रीसाठी आहे. दादा तुमचा नंबर सांगा बरं.
9561 768 868.
हां, पत्ता?
घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा नगर.
घोडे. तर पहा मित्रांनो, यांच्याकडं जवळजवळ आता किती आहे?
25 आहेत, 25 टोटल बोकड आहेत.
25 नग आहेत. आणि कोणाला पाहिजे असेल तर यांची नंबर सांगितलेला आहे, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पाळायला कटाईला चांगला माल आहे, बघू शकता. यांच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नमस्कार नमस्कार. काय सांगितलं बाबा यांचं?
काय सांगितलं सांगा?
हां, 16,000 रुपये किंमत सांगितली यांनी.
याचा बालपेटे कुठले तर
देणार कसे?
लास्ट ते फायनल.
लास्ट तीच किंमत आहे का? अरे वा.
होईल थोडेफार कमी, असं थोडे जे मागितले तेच नाही होत थोडंफार कमी जास्त होत असं थोडे.
काय सांगितलं शेळ्यांचं? हा,
मग 40,000 सांगा.
सांगायला 40,000 आहे बाबांच्या शेळ्यांची किंमत. देणार केवढ्याला बाबा? काय कमी सरस होणार का नाही? होईन काय? किती होईन? 2-3 हजार रुपये कमी करतील. चांगल्या शेळ्या आहेत. गामन आहेत का खाट्या आहेत? गाभण आहे काय? चांगल्या शेळ्या आहे, कोणाला पाहिजे असेल तर बघा. नमस्कार, काय सांगितलं शेळीचं? 13.5. गाभण आहे. किती दिवसाची? 5, 13,500 रुपये किंमत सांगितली. 2.5-3 महिन्याची गाभण आहे. देणार केवढ्याला फायनल? फायनल 13ला देणार आहेत. चांगली शेळी. नमस्कार, काय सांगितलं शेळीचं? हा, 13,000 रुपये. देणार केवढ्याला फायनल? 13 का? का कमी सरस काय नाही? पहा, हिची 13,000 रुपये फायनल किंमत आहे. चांगली शेळी. कोणती जाते? गावरानमध्ये. पिल्ले आहेत का खाली? पहा, चांगली शेळी आहे. होय. नमस्कार. हो, काय सांगितलं शेळीचं?
ओ शेळ्यांचं काय सांगितले? हिचं किती सांगितले? हिचं 15,000. हिचं 20,000 सांगितले. घ्यायचं द्यायचं काय तरी पण पहा, हिची 18-19 पर्यंत द्यायची आणि ती ही 13-14 पर्यंत देणार आहे. चांगल्या शेळ्या आहेत बघा. हो, काय सांगितलं जोडीचं? हा, या जोडीचं 35,000 रुपये सांगितलं आणि द्यायचं केवढ्याला?
4-500 कमी जास्त होईल काहीतरी इकडे तिकडे.
तर त्यांचं असं म्हणणं आहे थोडंफार कमी सरस देऊ करून आम्ही. 35,000 रुपये किंमत सांगितली त्यांनी. राम राम हो. तुमची शेळी होती का गाडीत त्या? काय किंमत सांगितली? हा, 15. खाटी आहे ना का लागलेली? 2 महिनेच लागलेली. पहा, 2 महिन्याची लागलेली आहे. 15,000 किंमत सांगा, त्यात कमी सरस करून मिळेल. आणि याचं काय सांगितले? याचे 12,000 रुपये सांगितले बोकडाचे. कमी सरस 10 पर्यंत द्यायची त्यांची अपेक्षा आहे. काय किंमत सांगितली त्याची? हा, बघू द्या ना पाहुण्यांना. पाहुण्यांना काय बघा, बाजारात आलेलो आहे आपण, काय कोणच्या घरी गेलो आहे? हा हा. नमस्कार हो. काय सांगितलं शेळीचं? 18,000 रुपये. गाभण किती दिवसाची? होय. द्यायची केवढ्याला? हा, 18च फायनल.
16पर्यंत.
घरची आहे का आपली? अजून शेळ्या आहे घरी विक्रीसाठी आहे. नंबर सांगताय तुमचा?
सांगू ना.
सांगा बरं नंबर.
8208186838.
हळूच सांगा, हळूच.
8208 186838.
हां. तर पहा, यांनी घरीचा नंबर सांगितलेला आहे आणि घरीसुद्धा यांच्याकडे चांगल्या शेळ्या विक्रीसाठी आहेत. कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा पत्ता काय म्हटले? पत्ता निघोज, शेजारीचे आपण. निघोज, तालुका पारनेर.
राम राम हो. काय सांगितली किंमत? प्रत्येकी दोन दोन करडे आहेत, प्रत्येकी 20,000 रुपये किंमत सांगितली. सगळ्यांना दोन दोन आहे. पहा, सगळ्यांना दोन दोन करडे आहेत, एकीला तीन आहेत आणि प्रत्येकी 20,000 रुपये किंमत सांगितली. काय कमी सरस?
थोडंफार जास्त काय नाही.
थोडंफार कमी सरस होईल. चांगल्या शेळ्या आहेत. तुमचा नंबर सांगा.
8329122741.
तर पहा, यांच्याकडे चांगल्या शेळ्या आहेत आणि जर इथं नाही कापल्या तर घरी नेऊन सुद्धा भेटतील त्यांच्या घरी गेल्यावर. त्यांच्या घरी पण भरपूर शेळ्या आहेत. काय सांगितलं शेळीचं आजी?
शेळीचं काय 30,000 सांगा, दोन बोकडे खाली.
दोन बोकडे खाली, 30,000 रुपये किंमत. कुठे आहे बोकडे? ते लाल कलरचे आहे काय? पहा, 30,000 रुपये किंमत सांगितली हिची. खाली दोन बोकडे आहेत आणि फायनल किंमत तेवढीच का कमी होईल काय?
कमी होईल ना.
काय कमी होईल?
कमी होईल ना.
चांगली शेळी. कोणती जाते होई?
शिरोळी.
शिरोळी जातीची शेळी आहे. नंबर पहा, हा नंबर आहे खाली विजय पवार म्हणून. तर कोणाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, शेळी तुम्हाला मिळून जाईल. त्यांच्याकडे अजून पण भरपूर शेळ्या आहेत. तर मित्रांनो पहा, आपला व्हिडिओ आता हा समाप्त झालेला आहे. तर मित्रांनो, हा बाजार दर शनिवारी भरतो, शिरूर तालुका, पुणे जिल्हा. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा बाजार असतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती दिलेली आहे. तर आपण व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.